बातमी आहे चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीची. भाजपने चिंचवडच्या पोटनिवडणुकीसाठी कंबर कसली असून कोणत्याही परिस्थितीत चिंचवडची जागा पुन्हा आपल्याकडेच राखायची असा सूर राज्य पातळीवरच्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचा आहे. जगताप घराण्याला उमेदवारी द्यायची का नाही हा तिढा सुटला नसला तरी एक गोष्ट समोर आली आहे आणि ती म्हणजे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप यांनी नुकतेच चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीच्या नामनिर्देशन पत्र वाटप कक्षातून उमेदवारी अर्ज नेल्याची नोंद झाली आहे. पण त्याहून धक्कादायक बातमी म्हणजे लक्ष्मण जगताप यांचे बंधू शंकर जगताप यांनी देखील नामनिर्देशन अर्ज नेल्याची बातमी समोर आली आहे. एकंदरीतच या बातमीमुळे शहरामध्ये एक चर्चेचं वातावरण निर्माण झाले आणि यामुळे भाजपची डोकेदुखी वाढलेली दिसून येत आहे. तसेच येत्या काही दिवसातच भाजपच्या अधिकृत उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता आहे, पण त्याआधीच दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या घरातूनच उमेदवारीसाठी रस्सीखेच पाहायला मिळते. यामुळे शहरातील राजकीय वातावरणात सर्वांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत.